रोकडिया नगर प्रभाग 10 काँग्रेस उमेदवारांचा घराघरातील प्रचार दौरा. रोकडिया नगर प्रभाग क्रमांक 10 मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या नगरसेवक पदाच्या उमेदवार सौ गंगा अनिल वक्ते आणि आदित्य शामभाऊ ढवळे यांनी शनिवारी संध्याकाळी जनसंपर्काचा दौरा केला. घराघरात जाऊन मतदारांशी संवाद साधत दोन्ही उमेदवारांनी प्रभागातील नागरिकांच्या अडचणी जाणून घेतल्या. या प्रचार दौऱ्यात उमेदवारांनी प्रभागातील अनेक प्रलंबित विकास कामांवर विशेष चर्चा केली. पाणी पुरवठा, रस्त्याची दुरुस्ती, स्वच्छता व्यवस्था, पायाभूत सुविधा यांसारख्या अत्यावश्यक कामांना प्राधान्य देऊन लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आश्वासन त्यांनी मतदारांना दिले. निवडून दिल्यास प्रभागाचा सर्वांगीण विकास गतिमान करण्यासाठी प्रयत्नशील राहू, असे आश्वासन देत सौ गंगा वक्ते आणि आदित्य ढवळे यांनी नागरिकांना आपला विश्वास आणि मते द्यावीत असे आवाहन केले. प्रभागातील नागरिकांनी यावेळी उमेदवारांचे स्वागत करून त्यांना प्रश्न आणि अपेक्षा मांडल्या. जनसंपर्क दौऱ्यामुळे निवडणुकीची रंगत अधिक वाढली असून प्रभागात उत्साही वातावरण पाहायला मिळत आहे. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.